हसुरचंपू इथं 142 बांधकाम कामगारांना संसार संच वाटप. विद्याधर गुरबे यांच्या सहकार्याने कार्यक्रम उत्साहात संपन्न. शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा सत्कार. हसुरचंपू इथं 142 बांधकाम कामगारांना संसार संच वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन सरपंच श्रीमती प्रभावती बागी आणि उपसरपंच श्री सचिन शेंडगे यांच्या विशेष परिश्रमानं लक्ष्मी मंदिर परिसरात करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुरबे होते. कार्यक्रमात विद्यामंदिर हसुरचंपू शाळेच्या नव्याने स्थापन झालेल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजित कुरणे, उपाध्यक्ष रोहिणी फुटाणे आणि इतर सदस्यांचा सत्कार करण्यात आला. 142 संसार संच गावातच वाटप झाल्यानंतर बांधकाम कामगारांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण दिसले. यावेळी विद्याधर गुरबे, प्रशांत देसाई, अजित कुरणे यांच्यासह ग्रामस्थांनी उपसरपंच सचिन शेंडगे यांच्या कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं स्वागत संतोष मस्ती यांनी केलं, तर आभार सचिन शेंडगे यांनी मानले.